नमस्कार मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट. आज पंधरा ऑगस्ट निमित्त आपल्या गावातील स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम प्रवरा माध्यमिक विद्यालय वरवंडी. सकाळी सकाळी आपले प्रवरा माध्यमिक विद्यालय वरवंडी यांची प्रभातफेरी गावात निघली व असे छानसे नृत्य लेझिम, जुना लेझिम प्रकार हा ह्या मुलीने छानशी सादर केली व मराठी शाळेतील जिल्हापरिषदप्राथमिकशाळावरवंडी ही लहान लहान चिमुरडे पण आपली सकाळी सकाळी प्रभातफेरी घेऊन आपल्या गावात निघली. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व हे आता चिमुरडे छोटेसे आपले प्रभातफेरी स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम उत्साहात साजरा करतात. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. हे बघा चिलेपिले कसे निघाले आपले जिल्हापरिषदप्राथमिकशाळावरवंडी. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये फक्त दाखवणार आहे प्रभातफेरी. उद्याच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जे आपण राष्ट्रगीत, ध्वजारोहण जे तीन ठिकाणी कार्यक्रम झाले ते पण दाखवणार आहे. तर दोन तीन भागात हा व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. व्हिडिओ जास्त मोठा असल्या कारणामुळे एका भागामध्ये व्हिडिओ टाकता येत नाही. तर बघा मित्रांनो, हे चिलेपिले कसे आता आपले प्रभातफेरी घेऊन आपल्या गावात निघाले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघता ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. आता आपण गावातील मेन रस्त्यावर म्हणजे जो डांबरी रोड ज्या रोडवर आलेलो होतो. बघा मित्रांनो, हे चिमुरडे छान अशी वेशभूषा करून आलेली आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज मावळ्यांची, काही आपले वारकरी संप्रदायाची व असे चिलेपिले लहान लहान मुले साडी घालून संपूर्ण हा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम अतिउत्साहाने आपले चिलेपिले साजरे करतात. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हाला स्वातंत्र्य दिनानिमित्त भाषण काही गाणे असल्यास आम्ही भल्या पहाटे उठून बसायचो की आम्हाला आनंद व्हायचा. आम्हाला असं वाटायचं की आपलं गाणं कधी होईल, आपलं भाषण कधी होईल. तर असेच चिल्यापिल्यांच्या मनात हेच चालू असतं. आमचे दाद्या, गौरी, दिदी, भैया हे आज पहाटेच पा भल्या पहाटे पाच वाजता उठले, आम्हाला पण उठवलं व बोलले आम्हाला आज शाळेत जायचं, आमचा कार्यक्रम आहे, चला लवकर आम्हाला नेऊन घाला. तर अशा प्रकारे बघा मित्रांनो, ही एक लहानपणाची एक हौस असते. आता हे चिलेपिले गावात प्रभातफेरी घेऊन चालले आपली भारताचा ध्वज तिरंगा घेऊन.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. ही संपूर्ण गावातील रॅली. ह्या आहेत त्या प्रवरा माध्यमिक विद्यालय वरवंडीच्या मुली, हातात भारतीय तिरंगा ध्वज घेऊन भारताच्या घोषणा देत आहे. मित्रांनो, अशा प्रकारे एक अतिउत्साहात आपला भारताचा स्वतंत्रदिन साजरा केलेला आहे. आणखीन पुढे भरपूर असे कार्यक्रम आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला आज फक्त मी आपल्या गावातील प्रभातफेरी म्हणजे शाळेतून जी प्रभातफेरी निघते व तीन ठिकाणी ध्वजारोहण होते. पहिले ग्रामपंचायत कार्यालय इथे होते, दुसरे आपले प्रवरा माध्यमिक विद्यालय येथे होते व तिसरे आपले शेवटचे म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथे होते. मित्रांनो, आता ऐकूया शाळेतील मुलांच्या घोषणा. आम्हाला जी बालपण आठवले ते आता तुम्ही घोषणामध्ये ऐका.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. बघा, काही अ, ज्या घोषणा आहे त्या मी देतोय तुम्हाला, त्या नवीन आहे. कास धरा सेंद्रिय शेतीची, नाहीतर वाट लागेल मातीची. कास धरा सेंद्रिय शेतीची, नाहीतर वाट लागेल मातीची.
घोषणा घ्या.
तर मित्रांनो, आज कसा वाटला छोटासा व्हिडिओ आज प्रभात फेरीचा? उद्या पुढील भागात नक्की व्हिडिओ बघायला विसरू नका. चला तर मित्रांनो, अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.